हल्लीच्या काळात आजारांचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे आणि त्यावरती कोणीही लक्ष देत नाही. पूर्वीचा काळ हा वेगळा होता. पूर्वी काळ हा एक नियमबद्ध होता. बरेच जुने लोक हे नियमांनी जगायचे. म्हणजे नियम कसे, उन्हात जाताना ते डोक्यात कंपल्सरी काहीतरी कापड किंवा टोपी ही असायची. थंडीत, ऊन, वारा, पाऊस ह्या गोष्टीची ते फार काळजी घ्यायचे. त्याच्यानंतर ते स्वतःच्या अंगाला जपायचे पण आणि काम पण खूप करायचे. ते म्हणजे शांत पण होते, विचारिक पण होते, चांगलं अन्न खायचे आणि सुखात राहायचे. तर आत्ताचा काळ कसा माहिती आहे का, हा धावता काळ आहे. म्हणजे आता लोक काळजी घेत नाही. ते लोक जुन्या काळातले लोक जर बघितलं ना तर ते एकदम निसर्गाप्रमाणे, ऋतुचक्राप्रमाणे त्यांना बऱ्याच म्हणजे शिक्षण जरी कमी होतं जुन्या काळात लोकांचं, पण त्यांना माहिती होतं की कोणत्या काळात काय खाल्लं पाहिजे, कसं खाल्लं पाहिजे. जुन्या गोष्टी, परंपरा त्यांनी जपलेल्या होत्या. आणि त्या त्याच्यामध्ये म्हणजे असं उन्हाळा असेल तर ते गरम वस्तूंनी खायचे, हिवाळा असेल तर ते थंड वस्तूंनी खायचे, पावसाळ्यात ते वातड वस्तूंनी खायचे. म्हणजे ज्याच्याने शरीराला अपाय होईल अशा कुठल्याही गोष्टी ते जुने लोक करत नव्हते. म्हणून त्यांची प्रकृती ही चांगली होती, उत्तम होती आणि ते दीर्घ आयुष्य जगायचे. आता तसं नाही झालेलं आहे. आता धावतं जग झालेलं आहे आणि या धावत्या जगामध्ये माणसं फक्त सक्सेसच्या पाठीमागे लागलेली. सक्सेस कुठल्या अवस्थेमध्ये, कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना फक्त सक्सेस व्हायचं आहे. आणि त्याच्यामध्ये काय होतं माहिती का, कष्ट, मेहनत, वेळ, श्रम, चांगले विचार ह्याचं कुठंतरी म्हणजे बऱ्यापैकी ना कमतरता जाणवते. म्हणजे असं मार्केटमध्ये स्पीड देणारे लोक तुम्हाला खूप भेटतील किंवा प्रोत्साहन करणारे असे भेटतील की इन्स्टंट पाहिजे त्यांना, तुम कर सकते हो, लगो. तो ह्या गोष्टी कशा असतात माहिती आहे का, एक वेळ ठरलेली आहे. आता तुम्ही जर शेतकरी असाल तर तुम्ही असं समजा गव्हाचं पीक लावलं किंवा इतर कुठलं पीक लावलं, त्या पिकाचं एक काळमर्यादा ठरलेली आहे की त्या काळापर्यंत ते पीक चालतं आणि तेव्हाच ते परिपक्व होणार आणि तेव्हाच तुम्हाला ते व्यवस्थित भेटणार. तसं प्रत्येक गोष्टीची एक मर्यादा आहे, प्रत्येक गोष्टीची एक नियम आहे, प्रत्येक गोष्टीची एक सर्व गोष्टी ठरलेल्या आहे की त्या तेवढा वेळ घेणार, त्याला तेवढी मेहनत लागणार, तेवढे तुम्हाला त्याच्यावरती काम करावं लागणार, तेव्हा तुम्हाला त्याचं फळ भेटणार. पण आता काय करता माहिती आहे का, कुठल्याही परिस्थितीमध्ये माणसं वेळ देत नाही, वेळ घेत नाही. त्याच्याने त्याचा त्याचा जर हा साईड इफेक्ट आहे सर्व की आजचे लोक जास्त आजारी पडायला लागले. आधुनिक काळ वाढत चाललेला आहे. आधुनिक काळामध्ये कुठल्या प्रकारचं कधीही जेवण करतात, जेवणाचं काही तारतम्य नाही आहे, कसलंच काही नाही राहिलेलं, रात्री जागरण फार होतं. मग ह्या सर्व गोष्टी कंटिन्यू असतानासुद्धा माणसांची इच्छा आहे की आम्ही सुखी राहिलो पाहिजे, मग आम्ही हे खात नाही, आम्ही ते खात नाही, फक्त बोललं जातं. पण जे आता वातावरण आहे त्याच्यासून त्याच्या आधारे बऱ्याच गोष्टीमध्ये बदल झालेले आहे.
बऱ्याच गोष्टी चुकीच्या आहे. म्हणजे आता हिवाळा असेल तर आपण थंड पदार्थ त्या हिवाळ्यात पण खातो, उन्हाळा असेल तर गरम पदार्थसुद्धा खातो, पावसाळा असेल तर वातड पदार्थसुद्धा खातो. असं नाही आहे की त्याला पर्यायच आहे. कोणाला सांगितलं हे नका खाऊ तर ते त्यांच्या मनाने सांगतात काय होतं, मला काही होत नाही. पण त्याचे परिणाम आज नाही दिसत, त्याचे परिणाम कालांतराने दिसतात. तुमचं राहणं, तुमचं उठणं, तुमचं भौतिक परिस्थिती, तुमचा आहार, तुमचा <clears throat> चालणं फिरणं, ह्या सर्व गोष्टींवरती ना कुठंतरी ना तुमचं जीवन अवलंबून आहे. आणि ह्याच्यात कुठंतरी चुकीच्या गोष्टी घडत चाललेल्या आहेत, त्या वारंवार घडत आहे, म्हणून तुम्ही आजारी आहे. तर ह्या यावरती सर्वात महत्त्वाचं सर्वांनी काम केलं पाहिजे व्यवस्थित आणि स्वतःला सुखी केलं पाहिजे. पण परंतु लोकं काय करतात माहिती आहे का, आजार होतो, आजार कुठलाही असो, तो होताना खूप हळूहळू होतो. तो पहिले तुम्हाला काहीतरी सिम्पटम दाखवतो, त्यानंतर तो वाढत वाढत जातो. पण सुरुवातीच्या सिम्पटममध्ये तुम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही, तुम्ही तुमच्या कामावर फोकस करतात, तुम्ही तुमच्या शरीराकडे लक्ष देत नाही. पूर्वीसारखं जीवन राहिलेलं नाही, जीवनमान पूर्वीसारखं राहिलेलं नाही आहे, धावतं जीवनमान आहे. तुम्हाला सक्सेस पाहिजे, दुःख नाही पाहिजे, फक्त आनंद पाहिजे. म्हणून तुम्ही काय करता माहिती का, एक गोळी खा आणि कामावर जा. म्हणजे पेन किलर खाता, कॉम्बी, अशा बऱ्याच गोळ्या येतात की ते एकदा खाल्ल्या की तुम्हाला बरं वाटतं. बऱ्याच वेळा तुम्ही आजारी पडतात, छोटे छोटे आजार होत असतात. सर्वात पहिले डायजेशनपासून तुमचा आजार चालू होतो आणि हळूहळू तो आजार पूर्ण शरीरात पसरत जातो. आजार छोटे मोठे असले ना तर ते तुम्ही कधी पण बरे होऊ शकतात. मग आता तुम्ही विचार करू शकता का की तुमचा आजार हा बरा नाही होते, मग तो का बरा नाही होते, काही त्याचा विचार केला का तुम्ही? काहीतरी चुकतंय ना. वर्ष झालं, दोन वर्ष झालं, दीड वर्ष झालं, चार वर्ष झाले, काही का असेना तो बंद नाही होते. तात्पुरता बरा होतो, परत येतो, तात्पुरता बरा होतो, परत येतो. मग आपलं काहीतरी चुकलेलं आहे. काय चुकलं आहे आपलं? की आपलं पोश्चर खराब आहे, आपलं खानपान खराब आहे, आपलं राहणीमान खराब आहे, की आपलं काय आहे, आपण व्यायाम करत नाही, की आपण शरीराची काळजी घेत नाही, किंवा शरीराला विश्रांती देत नाही, किंवा जास्तच विचार करतो, जास्त चिडचिड करतो, जास्त जागरण करतो, यातलं काही खराब झालेलं आहे का आपल्याला? मग आपण आपल्या चुका जेव्हा सुधरवू, जेव्हा आपण स्वतःला ओळखू, चुका सुधरू, तेव्हा कुठंतरी आजार बरा व्हायला चालू होतो. लोकांचं काय झालेलं आहे आजकालच्या की <clears throat> फक्त उठायचं, मला सर्व सुख पाहिजे, फक्त सुख पाहिजे, पण त्या सुखाबरोबर जे दुःख येतं ना ते नको. दुःख म्हणजे बघा, तुम्ही जर सुख घेताना योग्य मार्गाचा अवलंब करशाल तर शक्यतो त्या सुखाच्या म्हणजे <clears throat> परिश्रमालाच तुम्ही दुःख मानू शकता. परंतु लोक परिश्रम घ्यायला नाही म्हणतात, शॉर्टकटचा वापर करायला म्हणतात. मग त्या शॉर्टकटमध्ये तुम्ही परिश्रम नसते घेतलेले, मग ते तुम्हाला सुखाच्या काळात त्यांना दुःख देतं, पुढे जाऊन त्या दुःख देतं. मग त्या दुःखामध्ये तुम्ही म्हणता का सगळं आहे माझ्याकडं, पण ते दुःख का जात नाही आहे? मग मी हेच सांगतो की परिश्रम हेच दुःख आहे आपल्याला, असं मानून चालायचं आणि ते करीत राहायचं. त्याच्यात दुःख सरून जातात आणि सुखाचे दिवस येतात. पण बऱ्याच गोष्टी आता ह्या आपल्या हातात.